गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. Jay jay raghuvir samarth, Shriram Samarth. सद्गुरु चरणांना नतमस्तक होऊन आपण या निरूपणास सुरुवात करूया. मायबाप सज्जनांचं स्वागत आहे. समर्थांनी सांगितलंच आहे ना, ज्या मनुष्याचं मन ताब्यामध्ये आहे ना तो मनुष्य सर्वात सुखी आहे. पण हे मनुष्याचं मन ताब्यामध्ये राहतं का बरं? बघा, तुम्ही bhagwat gita वाचली असेल आणि भागवद्गीतेमध्ये सुंदर असं वर्णन केलेलं आहे. श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितलेलं आहे की हे मन म्हणजे काय आणि त्या आत्म्याला मोहाच्या जाळ्यामध्ये कसं अडकून ठेवतं. म्हणजे हे मन आहे ना, हे मन कधी कधी वाईट विचारसुद्धा करतं, कधी कधी चांगलं विचारसुद्धा करतं. म्हणजे श्रीमद भगवद्गीता हा हिंदूंचा पवित्र धर्मग्रंथ आहे ना, ज्यामध्ये भगवान श्रीकृष्णांनी या अर्जुनाला या मानवी सभ्यतेच्या भावनांशी संबंधित आहे ना सर्व सुख दुःख आणि या ज्ञानप्राप्तीशी संबंधित सर्व प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत. आज आपण या मनाबद्दल जाणून घेणार आहोत, जो एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे ना. हे मनच माणसाला चांगल्या वाईट गोष्टी करायला भाग पाडतो आणि या मनावर जर कोणाचा ताबा नसेल ना तर ती व्यक्ती अंधारामध्ये हरवून जाते. चला तर आपण पाहूया की ज्यामध्ये अर्जुनाला भगवान श्रीकृष्णांकडून या मनाबद्दल जाणून घ्यायची इच्छा होती आणि ज्यावर भगवान श्रीकृष्णांनी प्राण्यांच्या मनाबद्दल तपशीलवार वर्णन केलेलं आहे. म्हणजे हे मनाचं वर्णन आहे ना, भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाले, हे पार्थ, मन हे शरीराचा एक अदृश्य भाग आहे. मन जे दिसत नाही ना, पण शरीराचा सर्वात शक्तिशाली भाग आहे. मन हे शरीराचा एक भाग आहे आणि त्याचा आत्म्याशी काहीही संबंध नाही. हे शरीररूपी रथात बसलेला आत्मा आहे ना, जर रथाचा स्वामी असेल तर मन शरीररूपी रथाचा सारथी आहे. आणि हे मनच आहे जे इंद्रियांचे घोडे आहेत ना, इकडे तिकडे फिरायला लावतो.
कधी तारुण्याच्या उन्हामध्ये हे चंचल मन माणसाला मोहामध्ये पाडतं. ते सर्व शक्तिमान आहे, ते सर्व काही करू शकतं. ज्या पुढं प्रत्येकाला नतमस्तक व्हावं लागतं आणि तेच मन आहे ना ते इतरांना अत्याचार करण्यास भाग पाडतं. पुढे भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की ज्याप्रमाणे दिव्याची वात दिव्याखालील अंधार पाहू शकत नाही, त्याचप्रमाणे तारुण्य त्यामागं लपलेलं म्हातारपण आहे ना, अशक्तपणा पाहू शकत नाही. पण जेव्हा अंगात तारुण्याचं तूप जळू लागतं आणि दिव्याखाली लपलेला अंधार वाढू लागतो, तेव्हा तो माणूस घाबरून जातो, आजारी असल्याचं ओरडू लागतो आणि मग तो रडायला सुद्धा लागतो ना. मनातल्या मनामध्ये रडण्याचं नाटक सुद्धा मनच करत असतं. हे अर्जुना, हे दुसरं तिसरं कोणी नसून हे दांभिक मनच आहे. ते माणसाला मीपणा, अहंकार रूपी मदिरानं मादक बनवतं आणि मनाच्या हातात या मोहमायेचे सापळे असतात, जे ते माणसाच्या वासनेवर घालत राहतं ना आणि त्याला आपल्या नियंत्रणामध्ये आणत असतं. म्हणजे हे मन आहे ना, त्याच्या शरीराशी, त्याच्या सुखाशी, त्याच्या दुःखाशी जोडलं जातं ना. हे मन आहे हे सुखात आनंदाची गाणी गातं आणि दुःखामध्ये दुःखाची गाणी गुणगुणतं. म्हणजे दुःखामध्ये इतरांना सामावून घेत ते आनंदी होतं ना. त्याचं मन आयुष्याच्या शेवटपर्यंत कोणत्याही प्राण्याला त्याच्या सापळ्यातून बाहेर पडू देत नाही. ते आपल्या ताब्यात ठेवतो आणि त्याला विविध प्रकारे नाचवायला लावतं. त्या प्राण्याला आहे ना त्याच्या अंतरंगामध्ये डोकावून त्या स्वतःला त्या परमात्म्याशी भेटायला पुरेसा वेळ देत नाही. पुढे भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, आता भगवंतांनी आहे ना अर्जुन फक्त तिथे एक ठेवलेले आहेत, पण अर्जुन म्हणजे आपणच आहोत ना. म्हणजे श्रीकृष्ण भगवानांनी स्वतः आपल्याला उपदेश केलेला आहे. हे पार्थ, या प्राण्याला आपल्या मनावर ताबा मिळवून स्वतःच्या आत्म्यास भगवंताचं दर्शन घेणं आवश्यक आहे. भगवंतांनी सांगितलेलं आहे ना, मन जरी किती जरी घनिष्ठ वाईट वागू लागलं ना तरी मनाचं ऐकावं का बरं? कधीच ऐकू नये. मन हे भरकटलेलं असतं. जर तुम्हाला ऐकायचं असेल ना तर भगवंताचं नामस्मरण ऐका. मनाला तुम्ही कंट्रोल करायला जाणार ना तर मन तुमचं कधीच ऐकू शकणार नाही. मन फक्त कधी स्थिर होतं बरं? जेव्हा भगवंताचं नामस्मरण या मुखामध्ये येतं. त्याला एकच पर्याय आहे, जोपर्यंत भगवंताचं नामस्मरण आपल्या मुखामध्ये येत नाही ना तोपर्यंत मन कधीच स्थिर होणार नाही. बघा, एकदा गरुड भगवान श्रीकृष्णांना म्हणाले ना की हे देवा, की मा मी तुमच्या जवळ असतो आणि चोवीस तास तुमच्या सोबतच असतो आणि अर्जुन मात्र कधीतरी तुमच्या जवळ येतो, तरीसुद्धा माझ्यावर अर्जुन एवढं प्रेम का नाही बरं तुमचं? भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं ना, तुला बघायचं असेल ना तर बघ, तुम्ही दोघेजण माझ्याजवळ बसा आणि दोघेजण जेव्हा माझ्याजवळ बसाल ना तेव्हा तुला एक चमत्कार पाहायला मिळेल. तेव्हा गरुडाला आवाज येऊ लागला, श्रीकृष्ण श्रीकृष्ण श्रीकृष्ण. बघा, गरुड सुद्धा अचंबित झाला, हा आवाज नक्की येतोय कुठून? तेव्हा गरुडानं श्रीकृष्ण स्वारींना विचारलं, हा आवाज नक्की कुठून येतो बरं? तेव्हा श्रीकृष्ण स्वारींनी सांगितलं, हा आवाज म्हणजे अर्जुन नामस्मरण करत आहे. अर्जुनाच्या प्रत्येक केसा केसामधून माझा आवाज येतो. म्हणजे अर्जुन आहे ना तो चोवीस तास नामस्मरणामध्ये असतो, पण तू तसं करतोस का बरं? तेव्हा गरुडाला समजलं की मी अर्जुनापेक्षा छोटा कसा आहे. म्हणजे आपलं मेन अंतरंग आहे ना, त्या अंतरंगाची भक्ती आहे, जर ती आपण साधेपणानं केली ना तर भगवंताच्या आवडीचं होण्यासाठी आपल्याला कोणी रोखू शकत नाही. पण आपण मात्र गरुडासारखी भक्ती करतो, भगवंताला नुसतं प्रश्न विचारत राहतो. मग आपल्या जीवनामध्ये अंतरंगाची भक्ती घडेल का बरं? कधीच घडणार नाही. म्हणून पुढे भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितलं ना की हे पार्थ, आपल्या मनावर ताबा मिळवून स्वतःच्या आत्म्यात भगवंताचं दर्शन घेणं आवश्यक आहे. म्हणजे त्या आत्म्यात आहे ना भगवंताचा प्रकाश स्पष्टपणे दिसेल, यालाच भगवंताचा साक्षात्कार म्हणतात ना. पुढे अर्जुन श्रीकृष्णांना विचारतो की तुम्ही म्हणता ना की स्वतःच्या आत पहा आणि त्या आत्म्यात प्रकाशित झालेला आत्मा आणि तो परमात्मा ओळखा, म्हणजेच आत्म्याशिवाय दुसरा कोणी आहे का जो आत्म्याला ओळखेल का बरं? हे तुम्ही कोणाला म्हणत आहात की आत्मा ओळखावा आणि अंतरात्म्याला कोण ओळखेल बरं? आपल्या पण जीवनामध्ये पडलेले हे प्रश्नच आहेत ना. पण भगवान श्रीकृष्णांनी श्रीमद भगवद्गीतेमध्ये हे दिलेलं उत्तर आहे. हे मन आहे ना, हे तुमचं मन आहे जे तुम्हाला या शरीरातील आत्मा आहे ना आणि ईश्वर ओळखण्यास मदत करेल. अर्जुन भगवान श्रीकृष्णांना म्हणतो, पण तुम्ही म्हणता ना की मन आत्म्याला मोहमायाच्या जाळ्यामध्ये अडकून खूप नाचवत असतो, मग तो आत्मा आणि ईश्वराकडे कसे नेणार बरं? बघा, अर्जुन सुद्धा साधा होता का?
भगवान श्रीकृष्णाला तो प्रश्न विचारत होता. भगवान श्रीकृष्ण पुढे म्हणतात, हे अर्जुना, तू योग्य प्रश्न विचारलेला आहेस. उत्तर आहे की जोपर्यंत तू स्वतःला मन आणि सुखाच्या नियंत्रणात राहू देत आहेस तोपर्यंत ते तुला नाचवतच राहील. हे पार्थ, या मनुष्याचं शरीर रथासारखं आहे ना, त्या रथाचे घोडे म्हणजे डोळे आहेत, तुझे कान आहेत, तुझे तोंड आहे, तुझी जीभ आहे आणि या इंद्रियांप्रमाणे समजून घे. या इंद्रियांना चालवणारा सारथी म्हणजे मन आहे. जो त्या रथामध्ये बसतो तो त्याचा स्वामी आहे, तो आत्मा आहे. मनुष्याचं इंद्रिय आहे ना, त्याच्या सुखाकडे आकर्षित होत राहतं आणि त्याचं मन इंद्रियांच्या सुखाकडे धावत राहतं. हे तेव्हाच घडू शकतं ना जोपर्यंत आत्मा त्याच्या मनावर नियंत्रण ठेवत नाही. जोपर्यंत मन नियंत्रणात येत नाही तोपर्यंत त्याची इंद्रिय आहेत ना त्याच्या सुखाकडे धावत राहतील. सुख त्यांना हाक हाका मारतो आणि इंद्रिय त्यांच्याकडे धावतात आणि मन आत्म्याची पर्वा न करता रथाकडे घेऊन जातं. पण जेव्हा तुम्ही स्वतः मनाच्या नियंत्रणात न राहता मनावर नियंत्रण ठेवता ना, तेव्हा तेच मन एखाद्या चांगल्या सारथीप्रमाणे आपल्या शरीराची काळजी घेईल, रथ सरळ परमेश्वराच्या चरणी मोक्ष प्राप्तीसाठी नेईल. तर आता बघूया भगवद्गीतेत श्रीकृष्णांनी अर्जुनाच्या मनातील सगळ्या प्रश्नांची उत्तरं कशा प्रकारे दिलेली आहेत. म्हणजे अठराव्या अध्यायात आहेत ना, अर्जुनाला काय शिकवलं, कोणतं ज्ञान दिलं. सर्व धर्मग्रंथामध्ये भगवद्गीता ही सर्वात महत्त्वाची मानली जाते ना, आणि कारण त्यात मानवी जीवनाचं सार आहे. त्यात महाभारत काळापासून ते द्वापारपर्यंत श्रीकृष्ण स्वारींच्या सर्व लीलांचं वर्णन केलेलं आहे. महर्षी व्यास यांनी ही त्यांची रचना केलेली होती. भगवद्गीता ही संपूर्णपणे अर्जुन आणि त्याचा सारथी श्रीकृष्ण यांच्यातील संवादावर आधारित ग्रंथ आहे. म्हणजे ज्ञानयोग, कर्मयोग, भक्तियोग, राजयोग, एकेश्वरवाद अशा भरपूर गीतेमध्ये अतिशय सुंदर चर्चा केली आहे. म्हणजे गीता मानवी कृतींचं महत्त्व स्पष्ट करते आणि सर्वोत्तम जीवनाचं सार आहे ना ते गीतामध्ये सांगितलेलं आहे.
गीतेचा पहिला अध्याय आहे ना, तो अर्जुन विषाद योग आहे. म्हणजे अर्जुनाच्या मनस्थितीचं हे सेहेचाळीस श्लोकांद्वारे वर्णन केलेलं आहे. म्हणजे अर्जुन आपल्या नातेवाईकांशी लढण्यामध्ये कसा घाबरतो ना, बघा आपल्या जीवनामध्ये सुद्धा असे प्रसंग येतात जेव्हा आपला शत्रू आपला नातेवाईक असतो, पण आपल्याला त्याच्यावर विश्वास असतो का बरं? भरपूर विश्वास असतो की हा माझ्याशी वाईट वागू शकणार नाही. पण आपल्या आपल्याच जीवलगाच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईट कृती भरलेल्या असतात. जेव्हा आपल्याला हे कळतं ना तेव्हा आपल्याला सुद्धा पश्चाताप होतो. पण श्रीकृष्ण स्वारींनी त्या कळण्याच्या अगोदरच अर्जुनाला समजावलं की तुझे ते दिसणारे नातेवाईक आहेत ना, ते तुझे कधीच नव्हते, तुझे होणार सुद्धा नाहीत. म्हणून आज जी वेळ आहे ना, आज संघर्ष करण्याची वेळ आहे, धर्म वाचवायची वेळ आहे. आज तू खंबीरपणे उभा राहिला नाहीस तर ही वेळ पुन्हा येणार नाही. म्हणजे त्याप्रमाणे अर्जुन आहे ना, आपल्या नातेवाईकांशी लढण्यामध्ये कसा घाबरतो, भगवान श्रीकृष्ण त्याला कसे पटवून देतात. आणि दुसरा अध्याय आहे तो गीतेचा दुसऱ्या अध्यायामध्ये सांख्ययोग, म्हणजे एकूण बहात्तर श्लोक आहेत आणि ज्यामध्ये श्रीकृष्ण अर्जुनाला कर्मयोग, ज्ञानयोग, साख्ययोग, बुद्धियोग या आत्मज्ञान देतात. हा अध्याय म्हणजे संपूर्ण गीतेचा सारांश आहे. यामध्ये श्रीकृष्ण स्वारींनी अर्जुनाला समजावून सांगितलेलं आहे की आपण परिणामांची चिंता न करता आपण कर्म करत राहावं. म्हणजे आपल्या जीवनामध्ये जी काही गोष्ट घडेल ना ती चांगल्यासाठीच घडणार आहे. म्हणून तू कोणत्याही गोष्टीची चिंता करू नकोस. ज्या काही गोष्टी घडणार आहेत ना त्या फक्त तुझ्यासाठी चांगल्या नव्हेत तर संपूर्ण जगासाठी चांगल्या आहेत. म्हणजे यामध्ये अर्जुन श्रीकृष्णांना विचारतात की तुमच्यासाठी कर्मयोग आणि ज्ञानयोग या दोन्हीपैकी कोणता उत्तम आहे बरं? तेव्हा श्रीकृष्ण म्हणतात की दोघांचं ध्येय एकच आहे, पण कर्मयोग श्रेष्ठ आहे. बघा, हा सहावा अध्याय आहे ना तो आत्मसंयम म्हणजे योगगीतेचा सहावा अध्याय आहे ना, यामध्ये सत्तेचाळीस श्लोक आहेत. यामध्ये श्रीकृष्ण अर्जुनाला या अष्टांग योगाबद्दल सांगतात. म्हणजे मनाची कोंडी कशी दूर करता येईल. समर्थांनी सांगितलेलंच आहे ना, मनुष्याच्या जीवनामध्ये आहे ना हे मन जर खंबीर असेल ना तर मनुष्य जीवनामध्ये कोणत्याही थराला जाऊ शकतो, म्हणजे कोणतंही यश निर्माण करू शकतो, यशाची निर्मिती करू शकतो. पण मनच जर आपलं खंबीर नसेल तर छोट्या छोट्या संकटांना देखील मन घाबरतं. म्हणून श्रीकृष्ण स्वारींनी अर्जुनाचं अगोदर मन भक्कम केलं. ज्यावेळी अर्जुन आणि श्रीकृष्ण स्वारींचं हे बोलणं चालू होतं ना, तेव्हा अर्जुनाचं मन घट्ट होतं का बरं? अर्जुन भक्ती मार्गामध्ये नक्की होता, पण घट्ट मन करण्यासाठी अर्जुनाला सारथीचीच गरज होती ना, म्हणजे गुरुची गरज होती. आणि जर मनुष्याच्या जीवनामध्ये गुरु नसेल ना, तर मनुष्याचं मन एक चित्त राहत नाही. आणि हे मन एक चित्त कधी राहतं बरं? जेव्हा आपल्याला गुरु मार्गदर्शन करतात. म्हणजे गीतेच्या या ग्रंथामध्ये आहे ना, स्वर्ग आणि नरक या तत्वाचा देखील समावेश आहे. हे मृत्यूपूर्वी आहे ना, एखाद्या व्यक्तीचे विचार असू द्या, आध्यात्मिक जग असू द्या, आणि नरक आणि स्वर्गाचा मार्ग याबद्दल सांगतं. म्हणजे श्रीकृष्णांनी तुझ्या मृत्यूनंतर तुला तू कसा राहणार आहेस, तुझ्या मृत्यूनंतर तुला काय प्राप्त होणार आहे, हे सुद्धा श्रीकृष्णांनी अर्जुनाला समजावलं. पण तू धर्माची बाजू कधी सोडू नकोस. ही सृष्टी आहे ना, ही सृष्टी त्या लोकांसाठी बनलेली आहे की ते आपला स्वतःचा विचार न करता इतरांच्या विचारांमध्ये विजय निर्माण करतात ना, तो म्हणजे धर्माचा विजय आहे. आणि हे अर्जुना, तुझ्या जीवनात जर धर्माचा विजय होत नसेल ना, मग तू जिवंत राहण्याचा फायदा काय? तुझ्या मृत्यूनंतर तुला हे सर्व काही मी वास्तव दाखवतो की तुझ्या मृत्यूनंतर तुझ्या जवळ कोण असणार आहेत, लांब कोण असणार आहेत. तेव्हा अर्जुन तेव्हा श्रीकृष्ण स्वारी अर्जुनाला ती परिस्थिती दाखवतात. मृत्यूनंतर कोण कोणाचं नाही, प्रत्येक प्रत्येकाच्या जन्मामध्ये खुश राहतो. मग तेव्हा अर्जुनाला हे सर्व कळतं आणि तेव्हाच तो युद्धासाठी तयार होतो ना. तसा अर्जुनसुद्धा होत होता का बरं? पण जिथे भगवंताचं नामस्मरण आहे ना, तिथे सर्व काही शक्य आहे. आपल्या जीवनाचं सुद्धा तसं आहे. आपल्या जीवनामध्ये आहे ना, भरपूर गोष्टी अशा घडत असतात, त्या गोष्टींमध्ये आपण मायाजाळामध्ये फसून जातो, आपण कर्मयोगामध्ये फसून जातो. पण आपल्या जीवनामध्ये आपल्याला सत्यता कधी समजते बरं? जेव्हा आपला मृत्यूजवळ येतो तेव्हा माझं कोण आणि तुझं कोण हे सर्व आपल्याला दिसू लागतं. आपण जेव्हा संकटात असतो ना, तेव्हा आपल्यासोबत कोण आहे तेच आपले जीवलग असतात ना. पण कधी कधी मनुष्यानं आपल्या मनामध्ये ठरवलेल्या काही गोष्टी असतात का हा माझा सखा आहे, पण वेळ आल्यावर तो सखा राहतो का बरं? कधीच राहत नाही. म्हणून मनुष्यानं आहे ना, किती जरी संकट आपल्या जीवनामध्ये आलं, किती जरी दुःख आपल्या जीवनामध्ये आलं, तरी भगवंताचं नामस्मरण कधीच सोडू नये. भगवंताचं नामस्मरण ज्याच्या जीवनात आहे ना, तो कधीही एकटा नसतो, त्याच्यासोबत भगवंत नेहमी उभा असतो. एका अभंगाद्वारे सुंदर वर्णनच केलेलं आहे ना, जेथे हरिभजनाचा संग तिथे उभा असे पांडुरंग. म्हणजे जिथे हरिकीर्तन असेल, हरिभजन असेल, जिथे नामस्मरण असेल, जिथे निरूपण श्रवण होत असेल, जिथे सत्संग असेल, म्हणजे जिथे जिथे कुठे हरिभजनाचं नाद ऐकू येईल तिथे भगवंत उभाच असतो. भगवंताची ती जागाच आहे ना. पण आपलं मन तिथे स्थिरावलं पाहिजे. पण हे मन स्थिरावल कधी बरं? हे मन एकाग्र कधी होईल बरं? हे सर्व काही उल्लेख आहे ना तुम्हाला मनाच्या श्लोकामध्ये सुद्धा दिसेल, तुम्हाला भगवद्गीतेमध्ये सुद्धा दिसेल. म्हणजे भगवंतांनी या मनाला कसं एकांतपणे समजावलेलं आहे ना, हे आपल्याला दिसून येतं. पण हे मन समजायला तयार होतं का बरं? या मनाला चमत्कार देखील दाखवला तेव्हा हे मन समजायला लागलं ना. पण समर्थांनी सांगितलेलं आहे, हे मन एवढं चंचल आहे ना, त्याला पुन्हा पुन्हा समजून समजून देखील ते समजायला भाग पडत नाही. म्हणजे हे मन एकीकडे दुसरीकडे जातं, दुसरीकडून तिसरीकडे जातं, तिसरीकडून चौथ्याकडे जातं, म्हणजे ते एकाग्र राहत नाही. आणि जर या मनाला एकाग्र करायचं असेल ना, तर माझ्या मागे पुढे उभा माझा भगवंत हवा. आणि हा भगवंत राहील कधी बरं? जेव्हा या वैखरीतून, जेव्हा या मुखामधून भगवंताचं नामस्मरण होईल तेव्हाचे मन स्थिर राहील. या जगामध्ये हे एक असं साधन आहे ना, हे भगवंताचं नामस्मरण आहे. हे फक्त मनाला स्थिर करू शकतो, नाहीतर या मनाला हरवणारं कोणीच नाही. मनावर जर विजय मिळवायचा असेल ना, तर नामस्मरणाशिवाय विजय मिळवता येऊ शकत नाही. म्हणूनच समर्थांनी सांगितलेलं आहे ना, दुसऱ्याला कळावं म्हणून भक्ती करू नका, दुसऱ्याला चांगलं वाटावं म्हणून भक्ती करू नका. जर तुम्हाला भक्ती जर करायचीच असेल ना, तर ती अंतरात्म्याची भक्ती करा. आपली भक्ती किती श्रेष्ठ आहे ती कोणाला कधीच कळू देऊ नका. आपल्या कर्मांनी भक्ती करायला हवी, आपल्या वागण्याने भक्ती करायला हवी. पण मनुष्य असा वागतो का बरं? कधीच तसा वागत नाही. मनुष्य नुसता इतरांना सांगण्याची सुरुवात करतो की मी बघा किती भक्तिवान आहे, माझ्यामध्ये किती पावर आहे, माझे एवढे एवढे ग्रंथ पाठ आहेत, मी सर्व काही जाणू शकतो, मला सर्व काही येतं, मी या पृथ्वीवरचं सर्व काही जाणतो. म्हणजे हा मीपणा आहे ना, मनुष्याला भक्ती मार्गामध्ये कमीपणा आणत असतो. मनुष्याच्या जीवनामध्ये आहे ना, मनुष्य श्रेष्ठ कधी ठरतो बरं?
जेव्हा मनुष्याचं कर्माचं आहे ना, कर्माची लीला गायली जाते, कर्माने मनुष्याला ओळखलं जातं, तोच सर्वात श्रेष्ठ आहे ना. नाहीतर या जीवनामध्ये सर्वात श्रेष्ठ म्हणवणारे किती आले आणि गेले, आजसुद्धा आपण पाहतो, पण ते सर्वश्रेष्ठ आहेत का बरं? कोणीच नाही. आयुष्यामध्ये जे काही करायचं आहे ना ते करायचं आहे भक्ती मार्गाने करा. तुमच्या जीवनाचं सार खरा भक्ती मार्ग आहे. कोणतंही काम करायचं असेल भगवंताच्या नामस्मरणाशिवाय करू नका. भगवंताला आठवून सर्व काही करा. बघा, तुमची कामं आहेत ना ती सुद्धा पूर्ण होतील, तुम्ही पाहिलेली स्वप्नसुद्धा पूर्ण होतील. म्हणजे आयुष्यामध्ये जे काही करायचं असेल ते भगवंताच्या नामस्मरणाशिवाय करू नका. समर्थांनी मनाच्या श्लोकांमध्ये सुंदर वर्णन केलेलं आहे. मुखी राम विश्राम तेथेची आहे, सदानंद आनंद सेवो निराहे, तया वीण तो सीण संदेहकारी, निजधाम हे नाम शोकापहारी. म्हणजे ज्याच्या मुखामध्ये रामनाम असतं ना त्याच्या हृदयामध्ये समाधान असतं, त्याला नेहमी आनंद लाभतो. ते सोडून केलेला सर्व खटाटोप आहे ना हा संशयास्पद असतो. परंतु नाम हे रामाचं घर आहे, तेथे तो नांदतो, म्हणून नाम हे शोक दूर करणार आहे. मनुष्याच्या जीवनामध्ये कितीही चिंता असू द्या, मनुष्याच्या जीवनामध्ये कितीही टेन्शन असू द्या, पण ज्याच्या मुखामध्ये राम नाम आहे ना त्याच्या जीवनामधून दुःख नाहीसं झाल्याशिवाय राहत नाही. भले तुम्हाच्या जीवनामध्ये क्षणिक दुःख येईल, पण ते क्षणिक दुःख आहे ना या राम नामानं कधी पळून जाईल ना तुम्हाला कळणार सुद्धा नाही. म्हणून हे राम नाम किती महत्त्वाचं आहे ना ते समर्थांनी मनाच्या श्लोकांमध्ये सांगितलेलं आहे. तुमच्या जीवनामध्ये आनंद लाभायचा असेल तो कुठून कसा येईल हे भगवंतावर सोडून द्या. नाहीतर मनुष्य करतो काय बरं? माझ्या जीवनामध्ये सुख कसं येईल ना त्या टेन्शनमध्ये चिंता करायला लागतो. पण तुम्हाला टेन्शन घेण्याची गरज नाही. जेव्हा तुमच्या जीवनामध्ये रामनाम घडेल, या वैखरीतून रामनामाची चर्चा चालू होईल, तेव्हा तुमच्या जीवनामध्ये आनंद कुठून आणायचा ना तो भगवंत पाहून घेईल. म्हणजे जोपर्यंत तुमचं सर्व आयुष्य तुम्ही भगवंतावर सोपून देत नाहीत तोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये समाधान निर्माण होणार नाही. आणि या हृदयामध्ये समाधान येईल कधी? जेव्हा आपल्या जीवनामध्ये भगवंताचं नामस्मरण येईल, जेव्हा आपण रोज उपासनेमध्ये बसू, जेव्हा आपल्या जीवनामध्ये रोज श्रवण घडेल, जेव्हा भगवंतांनी सांगितलेल्या नियमांचं पालन करू, तेव्हा सर्वश्रेष्ठ होईल ना. आणि तेव्हा जे घर आहे ना ते भगवंताचं घर आहे. ज्यावेळी हे सर्व आपल्या जीवनामध्ये घडत असेल त्यावेळी भगवंताला आपल्या घरामध्ये बोलवावं लागत नाही, तो स्वतः येऊन राहून जातो. म्हणजे आपण जे भगवंताला प्रश्न विचारतो ते प्रश्न विचारण्याची गरज आहे का? आपोआप आपल्या जीवनातील प्रश्नांचं समाधान होऊन जातं. म्हणून उपासनेमध्ये राहा, रामनामामध्ये राहा, तुमच्या जीवनाचं कल्याणच होऊन जाईल. jay jay raghuvir samarth.